कर्जत विधानसभाचे लोकप्रिय आमदार महेंद्रशेठ थोरवे यांच्या सहकार्यातून आज कोल्हार ग्रामपंचायत बरीचशी विकास कामं झालेली आहेत. मोठ्या प्रमाणात रोड रस्ते काँक्रिटीकरणाचे काम झालेले आहे. लोकांना पाणी पुरवण्याचे काम सुरू आहे. फिल्ट्रेशन प्लांटचे काम सुरू आहे. बऱ्याचशा सोयीसुविधा ज्या एवढ्या मागील वर्षापासून वंचित होत्या, त्या सर्व सोयीसुविधा पुरवण्याचे काम आमदार महेंद्र थोरवे यांच्यामार्फत आम्हाला करता येईल तेवढं केलेलं आहे. त्यापुढे नेरळकरता एक नव्याने खूप मोठं हॉस्पिटल उभारणार आहेत. त्यामार्फत ज्या ज्या लोकांच्या गैरसोयी होत आहेत आज, त्या गैरसोयी कुठेतरी दूर होणार आहेत. खूप मोठे विजन पुढे ठेवून चालणारे आपले आमदार आहेत. पुढे जाऊन भविष्यात त्यांना मंत्रिपद मिळण्याची पण शक्यता आहे. त्यामुळे जो आज कोल्हारे ग्रामपंचायतकरता 100-125 कोटी रुपयांचा निधी मिळाला आहे, याच्यापुढे तो 200-250 कोटी रुपयांचा होऊ शकतो आहे. त्यामुळे पूर्णच्या पूर्ण ग्रामपंचायत आपली ठामपणे माननीय महेंद्रशेठ थोरवे आमदार धनुष्यबाणाला वोटिंग करेल, अशी मी सर्वांवतीने ग्वाही देतो.